नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, याच्या अगोदरचा जो क्लास होता, जो व्हिडिओ होता, त्यामध्ये मी तुम्हाला हे जे अस्तर कसं जोडायचं ब्लाऊज पीसला, अरिवर्कचा जो ब्लाऊज आहे तर याला अस्तर कसं जोडायचं याची माहिती मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आपण सिंगल दाब लावून हे व शिलाई केलेली आहे. तर तुम्ही तो नक्की व्हिडिओ बघा, म्हणजे गळ्याला फिनिशिंग कसं करायचं, बाहीला फिनिशिंग कसं करायचं, समोरचा आणि बॅकचा दोन्ही पण गळे मी इथे दाखवलेले आहे आणि ते अस्तर कसं जोडायचं अरिवर्कच्या ब्लाऊजला, तर याची मी सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कळेल. तर आज आपल्याला इथे पूर्ण समोरचा पार्ट, शोल्डर, बाही सर्व काही जोडून घ्यायचं आहे. तर मी आज त्याची तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे, कशा प्रकारे कसं जोडायचं आहे. तर हे बघा, आता इथे मी काय केलं आहे ना, दोन्ही पण आपला जो साईड पार्ट असतो आणि प्रिन्स कटचा पार्ट असतो ना, तो दोन्ही समोरासमोर ठेवला आहे आणि खालच्या बाजूने इथे शिलाई करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आणि सावकाश आपल्याला इथे शिलाई करायची आहे. तर बघू शकता, आणि इथे आपला जो पफ असतो ना, त्यामुळे अतिशय सावकाश आपल्याला इथे शिलाई करायची असते. तर इथे थोडंसं हळूवारपणे, कारण बघा, आणि पफ अशा पद्धतीने जर कटिंग केलं ना तुम्ही, तर खूप सुंदर असा पफ येतो. आणि बघा, तुम्ही नक्की अशा पद्धतीने एक कटिंग करून बघा आणि स्टिचिंग करून बघा. तुम्ही जास्त साडीवरचा वगैरे नका करू, परंतु एखादा साधा ब्लाऊज नक्की अशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, अतिशय परफेक्ट असा ब्लाऊज बसतो. तर बरेच ताईंचे प्रॉब्लेम असतात की काहींना कप साईज जी आहे ती बसत नाही किंवा मग चपटी होते छातीमध्ये, अशा प्रकारे बरेचसे छोटे मोठे प्रॉब्लेम येत असतात. तर तुम्ही जर अशा पद्धतीने जर कटिंग आणि स्टिचिंग केलं ना, तर तुम्हाला हे जे प्रॉब्लेम आहे ना ते अजिबात येणार नाही. तर बघा, मी अशा पद्धतीने हे डबल शिलाई करून इथे स्टिच करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता बघा, इथे पण मी काय करते ना, आपली हुक लूक पट्टी जी असते ना, तिथे पण एक छोटासा टक्स देते, अगदी अर्धा इंचाचाच टक्स असतो, तर तो देते. तर तो टक्स जेव्हा दिला ना, आता असाही ब्लाऊज छानच बसतो, परंतु तो टक्स दिला ना तर अजूनच सुंदर आणि उठून असा ब्लाऊज दिसतो, खूप सुंदर असा दिसतो आणि बसतो देखील खूप सुंदर. तर असं नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जरी प्रिन्स कट कटिंग येत असेल आणि स्टिचिंग येत असेल तर असा टक्स देऊन बघा एखाद्या ब्लाऊजला आणि मग ट्राय करून बघा. बघा, खूप सुंदर असा, अतिशय सुंदर असा ब्लाऊज बसतो. तर आता हा टक्स जो आहे ना, आपला छातीचा जो दहावा भाग जिथे येतो ना तिथेच घ्यायचा असतो, वरती किंवा खाली जाऊ द्यायचा नाही, त्याची पण आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे.
आता पहिला पार्ट जसा जोडला आहे ना आपण, सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट देखील जोडून घ्यायचा आहे. तर मी नेहमी काय करते ना, आपला जो कमरेचा भाग असतो ना त्याच बाजूने जोडून घेत असते. कारण बघा काय होतं ना, कमरेच्या खालच्या बाजूने जेव्हा आपण हा प्रिन्स कटला आकार देतो ना तर आपल्या टक्स पर्यंत बरोबर परफेक्ट येतं. आणि जर आपण बाही म्हणजे काखेतनं आपण जर ही सुरुवात केली ना तर मग थोडंसं खालीवर होऊ शकतं. तर त्याच्यामुळे नेहमी काय करायचं ना, प्रिन्स कटच्या ब्लाऊजला खालच्या बाजूनेच आपल्याला शिलाई करत यायचं आहे. आता थोडंफार जर जास्तीचं झाला साईड पार्ट किंवा प्रिन्स कट, प्रिन्स कट तर होतच नाही जास्त, साईड पार्टच थोडाफार होतो, तर आपण तो काखेमध्ये गेल्यावरती तिथे कट करू शकतो. परंतु खालच्या बाजूने जर गेलं ना तर खालच्या बाजूने ते कट करता येत नाही, कारण आपण तिथे 2 इंचाचा टक्स दिलेला असतो. तर पहिला पार्ट जसं स्टिच करून घेतला ना सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट देखील आपण स्टिच करून घेतलेला आहे. आणि इथे पण आपल्याला आता टक्स द्यायचा आहे, जो की आपण पहिल्या पार्टला दिलेला आहे अर्धा इंचाचा टक्स. आता मी इथे अंदाजेच घेतलेला आहे, परंतु तुम्ही घेताना मोजून घ्या आणि पेपर कटिंग करतानाच मार्किंग केलं तर अतिउत्तम. आता हा ब्लाऊज असं नाही, मी तुम्हाला घालून पण दाखवणार आहे शेवटीला. आणि याच्यावरती मी तुम्हाला एक व्हिडिओ पण टाकलेला आहे ब्लाऊज घालून, तोही तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर असा ब्लाऊज बसलेला आहे आणि वर्कचा ब्लाऊज आहे. आता बघा इतर ब्लाऊज जे आहे ना वर्कचे, मी बरेचसे बघितलेले आहे की ते बाहीमध्ये तरी लूज असतात किंवा खूप असे पोत्यासारखे दिसतात घातल्यावरही. परंतु हा जर ब्लाऊज तुम्ही अशा पद्धतीने जर स्टिच केला तर अजिबात तुम्हाला बाहीला कुठेही लूज पडणार नाही. बरेच मी बघितलेले आहे ब्लाऊज, बऱ्याच मी यूट्यूबवरती पण बघितलेले आहे आणि अशा समोर पण बघितलेले आहे बरेचसे. तर त्यांचे ना बाहीमध्ये पण लूज असतात, दंडघेर जिथं असतो ना तिथे पण लूज असतात बरेचसे, जवळजवळ अर्धा अर्धा एक एक इंचाचे लूज असतात. तर त्या तसं होऊ नये याच्यासाठी पण मी तुम्हाला इथे अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग केलं तर अजिबात तसं काहीही होत नाही, अजिबात लूज राहत नाही. परफेक्ट माप घेतलं, आपल्याला ब्लाऊजवरतूनही परफेक्ट माप घ्यावं लागतं, त्याच पद्धतीने परफेक्ट कटिंग करावं लागतं आणि परफेक्ट शिलाई करावं लागते. परफेक्ट तुम्ही हे जर काम केलं तर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्टच बसणार. तुम्ही ही अशा पद्धतीने जर करून बघितलं तर तुमचा ब्लाऊज अजिबात कुठेच लूज पडणार नाही. आता तुम्ही बघा इतर आपलं तुम्ही जर कुठे असं बघितलं असेल वर्कचा ब्लाऊज घातलेला आहे आणि कुठे लूज आहे तर तुमच्या लगेच लक्षात येईल.
की काय प्रॉब्लेम झालेला आहे. आणि आपला ब्लाऊज जर बघितला तर तेही तुमच्या लगेच लक्षात येईल की कुठे काय प्रॉब्लेम झालेला आहे. तर फक्त इथे आणि मी वर्क करताना जी काळजी घ्यायची सांगितलेली आहे ना ती जर घेतली तर हे जे प्रॉब्लेम आहे ना हे अजिबात येत नाहीत. आता इथे गळ्याला तुम्हाला जर कॉर्ड पायपिंग लावायची असेल तर तुम्ही ती पण लावू शकता. मी फक्त इथे काय केलं आहे ना, पलटी देऊन इथे स्टिच करून घेतलेला आहे. तुम्ही जर याचं अस्तर जोडण्याचा व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल. आता इथे कमरेला खालच्या बाजूने काय करायचं आहे, एक पट्टी जोडायची आहे. त्याच्यामुळे मी वरच्या बाजूने फिनिशिंग दिलं या पट्टीला आणि खालच्या बाजूने तशीच सोडलेली आहे, कारण कमरेच्या बाजूला पण आपल्याला पट्टी जोडायची आहे. आणि आईची पट्टी इथे आई जे आहे ना हुक लावण्यासाठी ते बनवून घेत आहे. आता हुकची पट्टी जी आहे ती तयार करून बोलता बोलता ती तयार करून बाजूला पण ठेवलेली आहे. आता फक्त ही आईची पट्टी आय बनवण्यासाठी मी इथे 5 मार्किंग करून घेतले आणि आय बनवून घेत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि आय बनवताना पण इथे थोडीशी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. जेव्हा आपण आय बनवायला घेतो ना तर तेव्हा थोडंसं ना टोकावरती पुढे मागे पुढे मागे करत शिलाई द्यायची, म्हणजे आय जे आहे ना ते निघत नाही. नाहीतर काय होतं ना, बऱ्याचदा बघा आय पूर्ण फाकलेला असतो, आईची जी पट्टी आहे ना ती पूर्णपणे फाकलेली असते. तर तसं होऊ नये त्यासाठी इथे अशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्यायची आहे. थोडंसं पुढे मागे पुढे मागे करत जर शिलाई केली आईला तर अजिबात ती पट्टी निघत नाही आणि खूप म्हणजे पॅक बसते. तर अशा पद्धतीने या काळजी घ्यायची आहे. आणि आपण हुकची पण पट्टी किंवा आईची पण पट्टी जेव्हा लावतो ना तेव्हा खालच्या बाजूने सुरुवात करतो, तेव्हा पण पुढे मागे पुढे मागे करत आपल्याला स्टिच करायचं आणि शेवटीला पण तसंच करायचं आहे. आता इथे खालच्या बाजूने पट्ट्या लावून घ्यायच्या आहे, त्यासाठी मी इथे पट्ट्या कट करून घेत आहे. साधारणतः 1.5 ते 2 इंचाची पट्टी आपल्याला इथे खालच्या बाजूने लावून घ्यायची आहे. तर मी ते अशा पद्धतीने या 2 पट्ट्या कट करून घेत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने 2 पट्ट्या इथे मी कट करून घेतलेल्या आहे आणि आता आपल्याला या खालच्या बाजूने लावून घ्यायच्या आहे. आता खालच्या बाजूने काय ना, तो साईडचा पार्ट जो आहे तो खालच्या बाजूने थोडासा झुकल्यासारखा वाटतो. तरीही आपण जेव्हा मी कटिंग करते ना तर तेव्हा तिकडनं काय करते ना, अगदी पाव इंच असा कपडा जो आहे ना खालच्या बाजूने कट करत असते. आणि आपण शिलाई करताना आपला जो पाठीचा भाग आहे, पाठीच्या भागची जी शिलाई मार्जिन असते ती जोडून बघायची खालची पट्टी लावताना आणि कमी जास्त तिथे करून घ्यायचं, ॲडजस्ट करून घ्यायचं आणि ते व्यवस्थित. आणि त्यानंतर या पट्टीला फिनिशिंग द्यायचं. शिलाई केली आणि त्यानंतर अशा प्रकारे मी दुमडून घेतली. अतिशय छोटीशी अर्धा ते पाऊण इंचाची अशी पट्टी मी इथे ठेवते. म्हणजे पट्टी म्हणजे त्याच्यावरती शिलाई करते अर्धा ते पाव इंचावरती, म्हणजे जास्त मोठी पण ती पट्टी दिसत नाही. आणि आपण जर प्रिन्स कटला जास्त मोठी पट्टी जर ठेवली तर ती खराब दिसते. तर तशी पट्टी आपण आपल्याला ठेवायची नाही आहे. तर आपला एक पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. आता सेकंड पार्ट पण आपण तयार करून घेणार आहोत. सेम तीच पद्धत वापरायची आहे. हे बघा, आता इकडनं आपल्याला हे फिनिशिंग द्यायचं, त्याच्यामुळे मी इकडे दुमडून घेतलं आणि इथे शिलाई करून घेत आहे अशा पद्धतीने. आता ही ओपन करून घ्यायची आहे आणि ओपन झाल्यानंतर आतल्या बाजूने आपल्याला ही दुमडून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे दुमडून घ्यायची आहे. तर बघा, सुरुवातीला जेव्हा आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडतो ना वर्क केलेला, तर तेव्हा खूप आपल्याला वेळ लागतो तेवढं करताना. त्यानंतर आता आपण हे जी शिलाई करत आहोत, स्टिच करत आहोत, बाकीचा पार्ट, समोरचा पार्ट आणि जेव्हा शोल्डर बाही आपण स्टिच करणार आहोत ना, तर तेव्हाही आपल्याला खूप सारी काळजी घ्यायची असते, कारण शोल्डर जोडायचा असतो, तिथे पण आपल्याला दाब चेंज करायचा असतो, बरेचसे असे प्रॉब्लेम येत असतात. आता बघा, हे आपलं खालची पट्टी जोडून झाल्यानंतर आपल्याला इथे शोल्डर जॉईन करायचं आहे. तर इथे काय झालं ना, ब्लाऊज पीसचा जो कपडा होता तो तसाच राहिला होता, तो मी कट केला नव्हता, तर तो कट केला. आता इथे काय ना, आपल्याला पूर्ण व्यवस्थित यायला हवी यासाठी काय काळजी घ्यायची, तर इथे आपल्याला सिंगल दाब जोडून घ्यायचा आणि सिंगल दाबावरती शिलाई द्यायची. परंतु काय ना, माझं जे शोल्डर आहे वरचं, तर जवळजवळ ते पाऊण इंच एवढं शिल्लक राहिलेलं होतं, तर त्यामुळे मला इथे सिंगल दाब लावायची गरज पडली नाही, कारण वरती अर्धा इंचावरतीच आपण शिलाई करतो, अर्धा इंचच मार्जिन घेत असतो. परंतु इथे थोडंसं माझं जास्तीचं राहिलं होतं आणि त्यामुळे मी सिंगल दाब लावलेला नाही. परंतु इथे पण आपल्याला सिंगल दाब लावून इथे तुम्ही जर नवरीचा वगैरे ब्लाऊज घेतला तर आपल्याला तो अतिशय फिनिशिंगसोबत तयार करावा लागतो, कारण आपण तेवढे पैसे पण घेतलेले असतात. त्याच्यामुळे काय करायचं आहे, सिंगल दाब आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचा आहे आणि सिंगल दाब जॉईन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे अजिबात वर्क जे आहे ना आपण केलेलं बॅक पार्टचं आणि समोरच्या गळ्याचं, तर ते अजिबात वेगळं दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर इथे अशा पद्धतीने एक शोल्डर मी जॉईन करून घेतला. आता सेकंड शोल्डर घेतला आणि तो पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. आता इथे काय होतं ना, जॉईन करताना काय होतं ना, आपण समोरच्या भागाला पण वर्क केलेलं असतं आणि बॅक पार्टच्या पण भागाला वर्क केलेलं असतं, त्याच्यामुळे एकावर एक ठेवलं की ते घसरतं आणि घसरल्याने काय होतं ना, ते थोडंसं आपल्याला किचकट वाटतं. तर थोडंसं सावकाश करायचं, सावकाश करून आपल्याला हे स्टिच करायचं आहे. तर अशा प्रकारे आपले दोन्ही शोल्डर जोडून झालेले आहेत आणि बघू शकता आणि दोन्ही पण एकाला एक जोडून घ्यायचे, बघायचे की बरोबर आहे की नाही, कुठला मोठा आहे कुठला छोटा आहे हे पण आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बाही घ्यायची आहे आणि बाहीला काय करायचं आहे, मध्ये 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 म्हणजे कुठं शोल्डरला आपल्याला एक एक नॉच देऊन घ्यायचा आहे. त्या अगोदर बाही पूर्णपणे आपल्याला चेक करून घ्यायची आणि बाही जोडताना आपल्याला इथे समोरचा भाग आणि बॅकचा पार्ट हे पण आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे की कुठे जास्त कमी झालेलं आहे की काय, याची पण आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. तर आता इथे नॉच देऊन घेतला आहे मी आणि हे आपल्याला आता जोडून घ्यायचं आहे. तर जोडून घेताना काय करायचं ना, हे बघा मी आता इथे खूप महत्त्वाची माहिती आहे. इथे आपल्याला जो समोरच्या भागाला जो खोल भाग दिलेला असतो, आपण मुंड्याला जो आकार दिलेला असतो ना, तर तो कुठल्या बाजूने घ्यायचं, बॅक पार्टच्या बाजूने घ्यायचं की समोरच्या बाजूने घ्यायचं, त्याची पण खूप महत्त्वाची माहिती म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कारण तो जर चुकून बॅक पार्टला गेला तर आपली बाही बिघडू शकते, त्याच्यामुळे ती काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. कुठला आपला समोरचा भाग आहे, जो खोल भाग दिलेला असतो तो समोरच्या भागाने घ्यायचा आणि जो उथळ असतो, उथळ म्हणजे मोठी, म्हणजे जिथे आपण कट दिलेला नसतो, जो माशासारखा आकार असतो ना तो दिलेला नसतो, तो बॅक पार्टला आपल्याला जोडायचा असतो. आणि जिथे आपण माशासारखा आकार दिलेला असतो, जो खोल भाग दिलेला असतो ना, तो आपल्याला समोरच्या बाजूने घ्यायचा असतो. याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपण हे पूर्णपणे जोडून घ्यायचं आहे आणि बघू शकता आता हे पूर्ण जोडून झालेलं आहे. हे बघा आता हे पूर्ण जोडून झालेलं आहे आणि आपल्याला डबल शिलाई करायला मात्र विसरायचं नाही. आता मी शोल्डरपासूनच इकडे शिलाई करत आलेली आहे, त्याच्यामुळे मी असंच इथे पलटी मारून घेणार आहे. हे बघा आता शोल्डरपासून मी बॅक पार्टला गेले, आता बघा पलटी मारून घेतलंय आणि तिथनंच परत शिलाई करून घेणार आहे. म्हणजे अर्ध्यामध्ये म्हणजे शोल्डरवरतीच आपले डबल शिलाई होऊन जाईल आणि शोल्डरपासून आता ही आपण डायरेक्ट समोरच्या भागापर्यंत, सॉरी बॅक पार्टच्या भागापर्यंत घेऊन जाणार आहोत. हे बघा आता डायरेक्ट आपल्याला ही, हे बघा अशा पद्धतीने पूर्ण याला आता आपण जॉईन करून घेणार आहोत. अशा पद्धतीने केलं की पुढे मागे काही बाहीचा प्रॉब्लेम येत नाही, अगदी पुढे पण सारखी बाही राहते आणि मागे पण सारखी राहते, कुठेच कमी जास्त होत नाही. अशा पद्धतीने जर आपण शिलाई केली तर, शोल्डरपासून जर चालू केली तर बघू शकता आता फक्त आपलं अर्ध्यातच इथे आपल्याला डबल शिलाई राहिलेली आहे, ती आपण करून घ्यायची आहे. डबल शिलाई करायला मात्र विसरायचं नाही, कारण डबल शिलाई केल्याने काय होतं ना, आपलं ब्लाऊज जो आहे ना तो पॅक राहतो व्यवस्थित, खराब होत नाही. आता याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही पण जोडून घ्यायची आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीने आपली ही बाही जोडून झालेली आहे आणि दुसरी बाही पण आपण सेम त्याच पद्धतीने जोडून घेणार आहोत, काही वेगळी पद्धत नाही इथे. आणि शोल्डरला आपल्याला मध्यामध्ये नॉच द्यायचा आहे, जो की मी देऊन घेतला आहे. आणि देऊन घेतल्यानंतर बघा दोन्ही पण बाही मी इथे जोडून घेतलेल्या आहेत. जोडून घेतल्यानंतर आता आपल्याला साईडला जे फिनिशिंग असतं ते द्यायचं आहे, म्हणजे लॉक करून घ्यायचं आहे साईडचं. म्हणजे काय होतं ना, हा जो ब्लाऊज आहे ना याचा कपडा खूप निघत होता, त्याच्यामुळे मी काय करत असते ना सरळ बाजूने इथे लॉक करून घेते आणि त्यानंतर उलटं करून आपली जी काही शिलाई असते ना ती करून घेत असते. तर त्यासाठी इथे जी आपली हुकची आणि आईची पट्टी आहे ना, आता आपण डायरेक्ट अगोदरच याला हुक तर लावू शकत नाही, त्याच्यामुळे मी टाचन पिन इथे लावून घेणार आहे. कारण हुक आपण पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतरच हुक आपण लावून घेत असतो, त्यामुळे मी इथे टाचन पिन लावून घेणार आहे. तर हे जोडून घेतलं आहे व्यवस्थित, दोन्ही पण एकावर एक ठेवून घेतल्या. म्हणजे आपल्याला इथे काय करायचं आहे ना, फिटिंग करायचं आहे, त्यामुळे आपण हे जोडून घ्यायचं आहे. जोडून घेतल्याने आपल्याला कळतं की फिटिंग कुठे करायचं, काय करायचं. आणि असंच जर सोडलं तर मग मात्र एखादा भाग कमी आणि एखादा भाग जास्त होऊ शकतो, तर त्यामुळे आपल्याला इथे टाचन पिन लावून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी इथे 3 टाचन पिन लावून घेतल्यात. आणि आता बघा सरळ बाजूच ठेवायची आहे आपल्याला, सरळ बाजूने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता व्यवस्थित असं पूर्ण जोडून घ्यायचं, सावकाश मागे पुढे व्यवस्थित हे करून घ्यायचं. आणि अगदी कडेने, कडेने म्हणजे फक्त टेपवरची एक लाईन एवढाच कपडा सोडायचा आणि अगदी कडेने आपल्याला इथे शिलाई करायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने अगदी कडेकडेने इथे शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा अगदी कडेकडेने आपल्याला शिलाई करायची आहे. आता थोडंफार काय होतं ना, कपडा जास्त कमी होत राहतो, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आपला हा बोटनेक आहे. आता बोटनेक ब्लाऊजसाठी आपण काय करतो ना, 1 इंच लूजिंग देत असतो बोटनेकसाठी. डीपनेकसाठी आपण लूजिंग देत नाही, परंतु बोटनेकसाठी आपण अर्धा पाव किंवा 1 इंच जसं ब्लाऊज साईज असेल ना तसं आपण याला लूजिंग देत असतो. तर हे खूप महत्त्वाचं आहे लूजिंग देणं. लूजिंग जर दिलं नाही तर मात्र ते छातीमध्ये दाटू शकतं किंवा आपला पाठीचा भाग जो आहे ना तो ताणत नाही, तिथे आपल्याला प्रॉब्लेम येतो, ताणल्यासारखा होतो, हे असे प्रॉब्लेम येतात आणि ब्लाऊज पण आपल्याला घालूशी वाटत नाही, त्याच्यामुळे लूजिंग द्यायचं असतं बोटनेकला. आता हा फ्रंट डीप आहे आणि बॅक बोटनेक आहे, तर त्याच्यामुळे पण आणि हा प्रिन्स कट पण आहे, त्याच्यामुळे पण थोडाफार जास्त कमी जास्त कपडा होत राहतो, तर काही प्रॉब्लेम नाही, तेवढा कट करून टाकायचा. खालचा भाग आणि बाहीचा भाग सरळ जोडून बघायचा, सरळ शिलाई करून घ्यायची, राहिलेला कपडा कट करायचा.
तर मी जसं केलं आहे ना त्याच पद्धतीने आता उलटं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा देवी खूपच सुंदर, देवीचं रूप जे आहे ना खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला दिसत असेल खूप म्हणजे खूप असं देवीला बघितलं की खूप मला शब्दात सांगता येत नाही की इतकं भारी वाटतंय मला देवीला बघितल्यानंतर. आणि तिचं जे रूप आहे ना ते खूप सुंदर दिसतंय आणि वरचं जे डिझाईन झालं आहे ना त्याने अजून सुंदर असं लूक आलेलं आहे. आणि जे स्वस्तिक बनवलेलं आहे ना त्याने देखील अजूनच छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने मी याचं संपूर्ण बोटनेकचं मार्किंग शेअर केलेलं आहे, याचं वर्क शेअर केलेलं आहे आणि शिलाई देखील तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर याचा पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर मी घालून पण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हे वर्क करू शकता. आणि देवीचं वर्कशॉपही चालू आहे. ज्यांना कुणाला हे देवीचं वर्कशॉप करायचं आहे, 3D पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे, वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती नक्की मेसेज करा तुम्हाला जर अशा पद्धतीने देवीचं वर्कशॉप करायचं असेल तर. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे देवीचं जर तुम्ही तर बाहीवरती कुठलं डिझाईन घ्यायचं. अशा प्रकारे आपलं फिटिंग झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.